मी काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. खरोखर भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देते हे काल आणि अनेक घटनामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आजची पत्रकार परिषद घेण्याचं एक ते एक कारण होतं. दुसरं एक कारण, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं भव्य दिव्य पुतळा होण्याचा जो मानस समाजाचा या जिल्ह्यामध्ये आहे, आम्ही सर्वजण लढा लढीत आहोत. आता ते सक्सेस झाला, पण ज्या खासदारांनी काल परवा आमच्यावर टीका केली खासदार साहेबांनी की भाजपचे लोक याच्यामध्ये राजकारण करायलेत, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात, दोनदा खासदार होतात, तुम्हाला का नाही सुचलं की अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झालं पाहिजे? आमच्या डोक्यामध्ये आयडिया आली समाज बांधवांच्या, आम्ही आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांच्या हातानं त्या जागेचं उद्घाटन केलं. त्या जागेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्माननीय खासदार साहेबाला नाही बोलल्यामुळं त्यांचं पोट दुखलं. त्यांनी या अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकामध्ये राजकारण केलं, जाणून बुजून अडथळे आणण्याचं काम केलं. आणि दुसरा एक विषय म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणला काही जण म्हणाले की बोर्डीकर परिवाराची पार्टी. भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्ह्याला कोर कमिटी असते, प्रदेशाला कोर कमिटी असते, असं काही नाही. आदरणीय मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांनी मागील पाच वर्षामध्ये चांगलं काम केलं. त्यांच्या कामाची पद्धत पाहून हा जिल्हा कुठेतरी भाजपनं पहिले दुर्लक्षित केला होता. ह्या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि एक महिला चांगलं काम करतात म्हणून त्यांना पक्षानं राज्यमंत्री केलं आणि पालकमंत्री पद सुद्धा बऱ्याच दिवसानंतर परभणीला हक्काचं दिदीच्या रूपानं पालकमंत्री पद मिळालं. आता दिदीची काम करण्याची पद्धत चांगली आहे, सर्वांना घेऊन चालण्याची पद्धत चांगली आहे, पण काही लोकांच्या पोटात दुखायले. पण मला आपल्याला विनंती करायची की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणा एका माणसाचं, व्यक्तीचं, परिवाराचं अजिबात चालत नाही. इथे डॉक्टर साहेब आहेत, डॉक्टर साहेबाला माहित आहे, हे जुने जिल्हा अध्यक्ष आहेत. इथं कोर कमिटी निर्णय घेत असते, एका माणूस कोणी निर्णय घेत नसतो. त्यामुळं आपल्या मनात काही प्रश्न असेल तर आपण नंतर विचारा, पण काम जे मागील आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केलंय त्या कामाच्या पावती म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षासाठी रात्रंदिवस काम करतो आणि समाजासाठी सुद्धा रस्त्यावर उतरून आंदोलन करतो.